नाट्यश्री स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सच्या वतीनं 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान कला संस्कृती संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नाट्यश्री स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या नृत्यशाळेच्या वतीनं कला संस्कृती संमेलन भाग 2 तसंच 15 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दरम्यान भरतनाट्यम कार्यशाळा डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती रचना कुलकर्णी यांनी दिली. नाट्यश्री स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स या नृत्यशाळेनं संस्थेच्या संस्थापिका वीणाश्री आळंगे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये 17 नृत्य प्रकारांचं सादरीकरण होणार आहे. सोलापूर आणि इतर शहरांमधील म्हणजेच बंगळुरू, मुंबई, दिल्ली, हैदराबाद आणि परदेशातील विद्यार्थी देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नृत्य समीक्षक विजय शंकर, गंधर्व महाविद्यालयातील प्राध्यापिका तमन्ना नेयर, माजी महापौर शोभा बनशेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. याच कार्यक्रमामध्ये तीन गुरूंचं नृत्य सादरीकरण देखील होणार आहे. या पत्रकार परिषदेस दर्शना किरंडी, मानसी गांधी, प्रणाली कलशेट्टी आदींची उपस्थिती होती.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391. TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers.
for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.